बदलापूर घटनेनंतर राज्य सरकार सतर्क. नियुक्तीआधी शाळा कर्मचाऱ्यांची आता होणार चारित्र्य पडताळणी. शालेय शिक्षण विभागानं काढला अध्यादेश. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांबाबत सरकारला गांभीर्य नाही. सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होणार, शरद पवार यांचा सरकारला इशारा. शरद पवारांना केंद्रीय सुरक्षा. पवारांच्या सुरक्षेसाठी 10 अतिरिक्त सीआरपीएफचे जवान. विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारचा निर्णय. शरद पवार यांना कोणापासून त्यांना धोका? पवारांच्या सुरक्षा वाढीवरती नितेश राणे यांचा टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडमध्ये. मोदी यांच्या स्वागतासाठी भारतीय एकवटले. आंदोलनाची रणनीती पंचतारांकित हॉटेलमध्ये. निवडणूक जवळ येताच विरोधक बावचळलेत, सदाभाऊ खोत यांची टीका. आश्रम चालक महिलेकडूनच मुलींवरती अत्याचार, अवैध दारू विक्री करण्यास केलं प्रवृत्त. कराडच्या टेंबू गावातील आश्रमशाळेतील धक्कादायक घटना.